नमस्कार मित्रांनो, मी मोरया सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर एका भावाने माझ्या व्हिडिओवरती कमेंट केली होती की भावा तू बकासूरला विसरला, आता पहिल्यासारखं बकासूरबद्दल व्हिडिओ बनवत नाही. तर खरं तर सॉरी बरं का, मी व्हिडिओ बनवत नाही त्याबद्दल. पण एक गोष्ट सांगतो की बकासूर ज्यावेळेस ट्रिपल हिंद केसरी झालता तेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला चालू केलं होतं. आज बकासूर नवम हिंद केसरी झाला आहे, पण मी व्हिडिओ बनवत नाही. तर बऱ्याचशा माझ्या चाहत्यांना प्रश्न पडला आहे की भावाने अचानक व्हिडिओ बनवायचं बंद का केलं आहे, त्याला बकासूर आवडत नाही का, का बकासूरवरती त्याचं प्रेम नाही का, का नक्की भानगड काय झाली? तर त्या चाहत्यांना मला एकच गोष्ट सांगायची की माझ्याबद्दल तुम्ही गैरसमज निर्माण करून घेऊ नका. बकासूर मला पहिला पण आवडायचा, आत्ता पण आवडतोय आणि शेवटच्या श्वासापर्यंत बकासूर मला आवडत राहणार. पण मी व्हिडिओ बनवायचा का बंद केलं आहे माहिती आहे? बैलगाडा शर्यत क्षेत्रातील फलटणच्या अनबान शान, फलटणचा बुलंद आवाज, बैलगाडा शर्यत क्षेत्रातील कोहिनूर हिरा रणजित निंबाळकर सर. खरं तर हे शेत हे सर देवाघरी गेलेत, त्याच्यामुळं खरं तर मी व्हिडिओ बनवायचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा डोक्यातनं काढला किंवा कुठल्याच विषयावरती मी व्हिडिओ बनवत नाही. कारण की कसं असतं मित्रांनो, त्या व्यक्तीसोबत माझ्या बऱ्याच आठवणी किंवा मी वेळ घालवला आहे. असं जर कुठल्या शर्यतीच्या मैदानावरती गेलो तर पहिल्यांदा सरांची आठवण येते आणि वाईट वाटतं की एक असं चांगलं व्यक्तिमत्व तुमच्या आमच्यातनं किंवा या सर्वांच्यातनं निघून गेलं आहे, देवाघरी गेलं आहे. त्याच्यामुळं खरं तर खूप वाईट वाटतं मित्रांनो की असं व्हायला नको होतं. आणि एका चांगल्या व्यक्तीची फॅमिली विस्कळीत झाली आहे मित्रांनो. कुठंतरी असं वाटतं ना की त्या व्यक्तीला न्याय भेटला पाहिजे. परंतु सुरुवाती सुरुवातीला हे प्रकरण तापलेलं होतं आणि आत्ता खरं तर शांत झालेलं आहे. तर ज्यांना कोणाला म्हणजे असं वाटतंय की सरांना न्याय भेटला पाहिजे, खरं तर त्यांनी सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे मित्रांनो. कारण की त्यांची एक वर्षाचीच मुलगी आहे मित्रांनो, तिचा बड्डे आत्ताच झाला आहे मागच्या महिन्यातच. तर खरंच वाईट वाटतं की ज्या व्यक् ज्या व्यक्तीने तीन ते चार महिन्यात फक्त संपूर्ण महाराष्ट्रात जिकडं तिकडं फक्त त्याच व्यक्तीच्या नावाची चर्चा होती आणि गरिबांसाठी खूप काय केलंय त्या व्यक्तीने, परंतु आज त्या व्यक्तीच्या सपोर्टिंगला कोणी नाही आहे. याच्यासारखी दुर्दैवाची कोणतीच गोष्ट नाही मित्रांनो. आणि खरं तर बैलगाडा क्षेत्र शर्यत.